सर <laughs> <एक तो थाये। laughs> <laughs> ते काय सगळं सांगितलं होतं नाही सगळे विषय नाही तो आमचा अधिकार आहे ही पब्लिक प्लेस आहे तुम्ही वर्ष असाल तर तुम्हाला वर्क करून देतो तेव्हाही महाराष्ट्र पाहिजे काम करतो महाराष्ट्र अध्यक्ष काही आमचं बघण्यात आलं असेल तर माहिती असेल नाही असं तुम्हाला सांगतो आमची कामाची पद्धत जसं तुम्ही तुमच्या सिक्युरिटीसाठी सेफ्टीसाठी तुम्ही इथे सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले तसं गव्हर्नमेंटच्या कायद्या नियमानुसार किंवा पब्लिक प्लेसमध्ये हे आमचा हा आमचा हक्क आहे काय संदर्भात बोलायचं आपलं यांच्या कर्जा संबंधित बोलायचं या इकडे गावात तुमची मेसेज कुठे या काय इकडे तो मुलगा काय काय विषय सांगू काय झालं तर मी ओल्डी अमाऊंट करायला तयार आहे माझा फ्लॅट विकून होता दुसऱ्याला मी पैसे द्यायला तयार आहे मी तुम्हाला मागं पण बोललो हा तेव्हा मी दुसऱ्याला विकून सुद्धा मी म्हणजे हे करू शकता का बोल सण तीसशे त्यांना कमी तीस ते चाळीस कोटीसाठी मग त्या दोन दोन असं नाही की एक महिन्याची प्रोसिजर आहे सत्ता माझा त्यांच्या उद्या मग आपण कारवाई केली ती बँकेने केली त्यांना लोन दिला बँकेने आम्ही कधी लोक नाही बट त्याच्यानंतर लिगल सेशन ॲक्टमध्ये जे प्रोव्हिजन्स आहेत त्याच्या इन्फर झाली प्रॉपर्टीमध्ये समोरच्या व्यक्ती पूर्ण पैसे मिळेल त्या दिवशी होणार होतो त्या दिवशी चार वाजता हा फायनल डेट होती त्यांना साडेचार वाजेपर्यंत आम्ही फेच करून साडेसहाला पण कॅश गेला तयार पण मग पैसे मी त्या दिवशी नव्वद हजार रुपये भरायला तयार होतो पण पूर्णच पैसे मागत माझा प्रश्न नाही आहे जे बँकेला रिक्वायरमेंट असं माझं पण सर माझा आता ऍक्सिडंट झाला ऑप्शन चार ऑप्शन चार ऑप्शन आपण फेल केले त्याच्यानंतर बाकी ऑप्शनला विचारले त्याच्यानंतर किती एक्सपेक्ट करतो सांगा पण मग आता पैसे तयार पार्टिसिपेशन करताय ना तुम्ही आधी केला असताना ही वेळ नसते सर पैशाचा विषय आहे ना सर पैसे नाही जमले ना माझ्याकडनं अधिक वर्ष होत साहेब मी आधी एक ईएमआय मी असं नाही एक ईएमआय दोन ईएमआय टाकू मी ते मला येऊन एक वर्ष झालं मी तुम्हाला कमीत कमी आठ ते नऊ फोन केले त्याच्यात एकाही फोनवर तुम्ही आले नाही त्याच्यातले ऐकून घ्यायकून घ्या तुमच्या बाजू तुम्ही मांडाय तर मला फोन केला एकच काही फोन केला मी आल्यानंतर एक वर्ष तुम्ही फोन माझे उचलले नाही एकदा दोन बोलणं झालं की मी साहेब बँके येतो तुम्ही त्या बँकेत आले नाही आम्ही ऑफिसवर नोटीस पाठवली त्याचे फोटो आहे अप्लाय फोन प्रूफ आहे लिगल ऍक्शन घेतलं आपण याच्यामध्ये लिगली सगळं केलं आणि आमची नॅशनलाइज बँक आहे असं नाही की कुठली ऍक्शन स्किप करून आपण काही ऍक्शन आले तुम्हाला पूर्ण फेअर चान्स दिला की बाबा तुम्ही बघा दोन अडीच वर्ष कोण झालं दोन अडीच वर्ष एखाद्या एखाद्याला तीन महिन्याचे आहे नाईन्टी डिअर नंतर आपण एंट्री होता आर बी हजार होईल आपलं नव्वद दिवसानंतर तुम्हाला दोन अडीच वर्ष दिले जाते आपण बोलून आता आल्यानंतर पण तुम्ही मागं पण आता दीड दोन महिन्यापासून सांगू राहिलो तुम्हाला इचू नका सर मी पैसे भरायला तयार किंवा मला एसआय मी कमीत कमी दुसऱ्या एका ऑप्शनला आपल्याला भेटत नाही आजपर्यंत थर्टीन टू थर्टी फोर फोर्टी टोटल आपल्याला तीन ते चार महिन्याचा वेळ दिला जातो चार ऑप्शन आपले पेल गेले तेवढ्यात तुम्ही पैसे नाही भरले तुम्ही एका एक प्रॉपर्टी जेव्हा ऑप्शन झालं तेव्हा तुम्ही विकली बोलल्यानंतर मला प्रॉपर्टी विकल्या ऑफिसमध्येच मध्येच गेलं नोटीस आल्या सगळे खोट आहे आपल्याकडे पहिलं ठेवून सर मी बोलू आता बोला सर काय होतं माहिती आहे का आता सरप्रेसी ॲट ठे आता सर्व आहे तुमच्या नॅशनलाईज बँकेला खूप जास्त दैर वापरतात एकदम आमचा क्लिअर दावाने आमचा तुम्ही काही होणार नाही म्हणजे आम्ही तुमच्यावर आरोप करतो तर काय करतो सरप्रेसी ॲक्टाचा धैर्य वापरत करतात तो कसा करतात ग्राहकाची कोणत्याही प्रकारची बाजू आयकून घेतली का तुम्हीने करत तुम्ही इथं परवानगे मिळवतात जप्तीच्या जे काही प्रोसेस करतात नियम एम असेल डी आय टी असेल काय तुमचा ऑर्डर नियम ऑर्डर नियम ऑर्डर तुम्ही काढता त्याचा वापर चुकी जातात हा आमचा क्लिअर दावा आहे दुसरी गोष्ट यांचं घर शेवटच्या मिनिटापर्यंत वाचवण्याचा यांना शंभर टक्के आधी हो आज ते घरू नये ना ऐका ना घर त्यांच्या पोझिशन मध्ये घर तुम्ही अजून कागद घेतलेलं नाही बरोबर आहे घर तुम्ही तर तुमच्या ताब्यात घेतलेलं नाही तुमच्या प्रॉपर्टीला सील लावलेलं नाही वास्तविक पाहता जनरली जे होत ते आधी प्रॉपर्टी सील होती सील लावल्यानंतर त्यांना वीस दिवसाचा पंचेचाळीस दिवसाचा वेळ दिला जातो त्या पिरियडमध्ये आता माझा बघा त्या पिरियड मध्ये त्यांनी पैसे भरले तर मग ते घर त्यांना दिले जाते किंवा तिथं ऑप्शन केलं जातो विजे बेसिक प्रोसेस जी आहे जनरली सगळीकडे तसंच होतं आता तुम्ही कोणत्या कायद्याच्या अधिकारांमध्ये किती ई ऑप्शन केला काय केलं ते काही माहिती नाही ते कदाचित लिगल असेल किंवा पळ वाटा असतात हे आम्हाला माहिती आहे पण अजूनही त्या प्रॉपर्टीवर ते राहत आहे पमिशन त्यांच्याकडे आणि त्यांना त्यांचं घर वाचवण्याचा पूर्ण त्यांना अधिकार आहे दुसरी गोष्ट तुम्ही जे म्हणताय दोन वर्ष त्यांनी बदलेले त्यांनी मध्ये पैसे बदलेले आलं लक्षात तर कर्ज नवीन आहे का नॉन स्टार्टर केस आहे का नॉन स्टार्टर आहे का आहे का नाही नॉन स्टार्टर नाही कर्ज आज घेतलं म्हणजे पहिल्या दिवसापासून डिफॉल्टर सुरुवात झाली का सुरुवातीला चार पाच वर्ष भरले भरले का नाही भरले नाही सुरुवातीला पाच वर्ष कर्ज भरलं बरोबर नाही नाही ऐका ना सर चार पाच वर्ष माणसाने भरले म्हणजे तो इंटेन्शन डिफॉल्टर नाहीये सुरुवातीला त्यांनी घर घर घेतलं माणसाचं स्वप्न असतं आयुष्याची कोणती माणूस चौदा असतो त्याने घर घेतलं चार पाच वर्ष भरलं सगळे लोक सारखे नसतं ना आणि अडचण त्यांचा ऍक्सिडेंट झाला घर मेडिकल इमर्जन्सी आल्या कोरोनापासून आपण लोक सावधा गेलेली नाही झाला प्रॉब्लेम बँकेने तर कुठेतरी कॉपरेशन केलं पाहिजे तरी तुमच्या प्रोसेस चालू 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 दिला ना वेळ इन बिट्विन त्यांनी पैसे भरले स्कीम आहे का ते दोन वर्षांनी आज बँकेत उद्या का नाही ऐकाय ना तुम्ही बोला तुम्ही चांगले दो हे दोन वर्षानंतर आज झालेला नाही हे अजून मधून बँकेत येत आहे हे प्रयत्न करताय त्यांनी मध्ये पैसेही भरले इव्हन तुम्ही मागच्या वर्षी तुम्ही सांगताय की आम्ही सहा वाजेपर्यंत वाट पाहिजे की ऑक्सिजन केला हकू या दिवशी तो माणूस नव्वद हजार रुपये भरायला तयार होता तर ते त्याला भरून तुम्ही पण चार आठ दिवसांचा वेळ द्यायला पाहिजे होता ना सर्व्हिसकडे नियम नियम काही नाही तर लोकांच्या फायद्यासाठी लोकांना त्रास देणं चालण्यासाठी लोकांसाठी काय देणं ते नाही ऐकून घ्या माझी तुम्हाला विनंती आहे हे झालं ते चुकीचा आणि महत्वाचा विषय युनियन बँक नॅशनलाइज बँक नॅशनलाइज बँकेकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा आहे की बाकीच्या फायनान्स कॅमेटांपेक्षा किंवा खाजगी बँकांपेक्षा तुमच्याकडे वेगवेगळी सर्व्हिस चांगली मिळेल त्रास होत जाणार नाही बरंच लोक त्रास होत पण नाही होत पण नाही ते आम्हाला पण मान्य कायद्याच्या तुम्ही एवढ्या लोकांना बांधून टाकता एवढा त्रास दिला जातो महत्त्वाचं म्हणजे कोणी घेतला तुमचा फ्लॅट सांगाव यांचा फ्लॅट तुम्ही कोणाला दिला तुमच्या बँकेच्या शिपायांनी तो फ्लॅट घेतलेला आहे माझ्या पुरावा आहे माझ्याकडे अहो कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना त्यांच्या मित्रांना त्यांच्या नातेवाईकांना अशा प्रॉपर्टी घ्यायचा त्यांना अधिकारच नाही तर तुमच्या बँकेच्या शिपायांनी तो फ्लॅट घेतलेला आहे ते प्रूव्ह करेल ना मी मी प्रूव्ह करेल दुसरी गोष्ट पजेशन आम्ही देऊ देणार नाही तुम्हाला स्पष्ट सांगतो ऑन जे काही ते नियमानुसार त्यांचे घ्या ते रेग्युलर करून द्या ज्या फ्लॅटची मार्केटला तीस लाख रुपये किंमत आहे त्या माणसाने तो फ्लॅट आठ वर्षापूर्वी अठ्ठावीस लाख रुपयाला घेतला तुमच्या पाच वर्ष हप्ते भरले कस काय तुम्ही तेरा चौदा लाख तो विकून मोकळे होतो तीस लाख रुपयाचा फ्लॅट आहे ना तुमच्याच कर्मचाऱ्यांना तुमच्याच ओपीच्या लोकांना तुम्ही पैसे देता हा क्लिअर क्लिअर भ्रष्टाचार आहे आणि हे लोकांना छलताय तुम्ही ऑनलाईन ऑप्शन आम्हाला मान्यच नाही जे तुम्ही प्रोसेस केली ना तर मी पैसे भरले ऐकूया ऑनलाईन ऐकूया याची मी चौकशी या ठिकाणी आरबीआय तक्रारी करेल ही तुम्ही आउट ऑफ बॉक्स जाऊन चुकीच्या पद्धतीने प्रोसेस केली तुमच्या माणसांच्या फायद्यासाठी तुम्ही ही प्रॉपर्टी ते म्हणताय आणि जे पर्यंत माणूस म्हणतोय ना की माझी प्रॉपर्टी मला पाहिजे मला विकायची नाही मला बँकेला द्यायची नाही मला ही प्रॉपर्टी वाचवायची तो शेवटच्या मिनिटापर्यंत तो म्हणतोय ना ते पर्यंत तुमचं सहकार्य अपेक्षित बँकेचा धंदा नाही प्रॉपर्टी घेणं विकणं बँकेचा धंदा काय पैसे देणं व्याज कमवणं व्याज कमवणं हा धंदा आहे आपला तर आपण तो धंदाच केला पाहिजे लोकांना आत्महत्या तो माणूस काय इंटेन्शन तुम्हाला माहिती का हा माणूस आत्महत्या करायच्या मूडमध्ये तीन दिवसापासून फोन करतोय मी आत्महत्या करतो आत्महत्या करतो म्हणलं काय झालं बाबा आज शेवटी ते मी पोलीस स्टेशनला होते तिथे आले त्यांनी सगळी हकीकत सांगितली काय संबंध होतो तो जर जीवाच्या हातात सांगतोय मला माझा फ्लॅट द्यायचा नाही मी पैसे भरत रे पैसे भरत रे मला वेळ वेळच मागतोय ना तो आणि पाच वर्ष तर ज्या माणसाने तुमच्याकडे पैसे बदले तुम्ही व्याज घेता पंधरा लाखाच्या लोन तुम्ही तीस तीस चाळीस चाळीस लाख रुपये करता डबल टिबल पैसे घेता आणि वरतून लोकांना तुम्ही देणार नाही का दोन चार टक्केच लोकांनी पडतो युनियन तर खूप कमी एन आहे खूप कमी आहे आणि त्याही लोकांना तुम्ही सांभाळणार नाही तुमच्या प्यूला तुम्ही फ्लॅट दिला शिपायला ऑल रेकॉर्डिंग ऑल रेकॉर्डिंग आहे आणि तो तर देणारच फ्लॅट आहे ना फ्लॅट जर तुम्ही नियमानुसार जर सील केले असतील त्यांना वेळ दिला असता तर एक आम्ही पण मान्य केला असते की तुम्ही प्रॉपर्टी तुम्ही पोझिशन पोजिशन काही नाही या पाय वाटायचं सोल्युशन आम्हाला सोल्युशन पाहिजे काय करू आपण आता मी तर डिसिजन मेकर नाही

<classic> तो तो ते झाले जॉबर फक्त काय काय झालं ते सगळं डॉक्युमेंटच करताय सर पासून हा काय फायदा आहे आम्ही डायरेक्ट सांगू कारण याच्यामध्ये कर्जदाराची बाजू ऐकूनच घेतली जाणून नव्हत की बाजू ऐकून घेतली नाही ए, एक एक तर ती बाजू ऐकून घेतली जाते आम्ही वेळोवेळी ना कलेक्टरलाही भेटतो तहसीलदारांनाही भेटतो जे ती नोटीस लागतो ना कमिशनची तहसीलमध्ये आणि त्यांनाही सांगतो आणि आम्ही तो पोस्टपोन करून घेतो त्यांना सांगतो की हे बंद करा लोकांची बाजू तर ऐकून घ्या बरोबर जो माणूस सहा सात वर्ष तरी कर्जाचे हप्ते भरले धन घेताना त्यांना पाच दहा दहा अर्धा वीस वीस लाख रुपये डाऊन पेमेंट करतात अख्खं कुटुंब तिथे राहतं पाच सहा वर्ष तो हप्ते भरतो

म्हणताय दुखू दे म्हणे मग झालं सर तुम्ही असे बोललेले बोललेले असं कस काय तुम्ही फोटो बोलता असे शब्द नाही वापरलेले म्हणजे फोटो बोलणार नाही घ्यायचा हा सर आम्हाला तुम्ही आज आठाला लावून दिलेलंय जेव्हा आपलं खुदका घर आहे नाशिकचा इंडियन बँक नाशिकच्या इंडियन बँकेत अतिशय गंभीर विषय घडलेला आहे गंभीर घटना घडलेली आहे एक होम लोन आहे सहा वर्षापूर्वी होम लोन घेतलं सहा वर्ष घराचे हफ्ते क्लिअर भरले नंतर एक दीड वर्ष हफ्ते भरलेले त्या माणसाचा ऍक्सिडेंट झाला त्याचे काही मेडिकल इश्यू झाले त्याचा धंदा बंद पडला पैसे भरणत झाले नाही मध्ये मध्ये त्या याच्यातून बाहेर काढा आणि सोपी गोष्ट आहे अदानी अंबानीला महाराष्ट्र शासन कर्ज माफ करता, करता राईट ऑफ करता या, या युनियन बँकेचा पण जर हिशोब काढला ना आरटीआय मध्ये अनेक लोकांनी यांनी कर्ज माफ केलेले या लोकांचा तो मिळून येणार काय तो मिळून चोक्सी इथला तो पळून गेलेला यांनी काही करू शकले नाही पैसे आपले जनतेचे आणि एका गरीब कुटुंबाला समजून घ्यायचं न्याय द्यायचा एखादी दोन टक्के एक टक्का एम पी ते सुद्धा यांच्या मॅनेज होत नाही अशी परिस्थिती आहे काय संबंध आहे कुठे तुम्हाला आणि वर्ग यांना काय उत्तर मिळतं फ्लॅट विकला फ्लॅट विकला येऊ नका युनियन त्यांना असं उत्तर मिळतं की तुमचा फ्लॅट आम्ही ऑनलाईन विकून टाकला यांच्या पापाची ठेव ऑनलाईन विकता फ्लॅट आणि कोणाला विकला कोणाला विकला बँकेचा शिपायला बँकेच्या सिपाई आणि तो फ्लॅट विकत घेतला अर्ध्या किमतीमध्ये असा युनियन बँकेचा सगळा माझ आहे तो माज आम्ही निर्भय महाराष्ट्र पार्टी आता यांचा मोडू यांचं घर कसं घेता आम्ही तेच पाहतो अजिबात यांचं घर जप्त उदणार नाही जे काय आहे रिचं ते पैसे भरायला तयार आहे त्यांचे पैसे घ्यायचे आणि यांना रेग्युलर आणि ते लोन करून द्यायचं जे काय असेल ते क्लिअर करून द्यायचं यांचा तो अधिकार आहे घरातून बाहेर काढण्यासाठी ते कायदे नाहीये सर आहेत पण ते बाकीचे कायदे आहे ना हे आम्हाला घराच्या बाहेर काढण्यासाठी नाहीये हे लोकांना लोकांच्या फायद्यासाठीचे कायदे बँकांचंही नुकसान झालं नाही पाहिजे जनतेचंही नुकसान झालं नाही पाहिजे सहा सहा वर्ष जर तुम्हाला जो माणसाने व्याज दिलं सगळे पैसे दिले आजपर्यंत हप्ते भरले तुम्ही त्याला घरातून बाहेर काढता म्हणता ऑनलाईन जर विकलं ऑनलाईन तर घराचं पजिशन त्याच्याकडे तहसीलची आता नोटीस आली किती तारखेची नोटीस आहे किती तार पंचवीस तारखे तार तार पंचवीस तारखेची तहसीलची नोटीस आहे पंचवीस तारखेला घर खाली करा त्याच्यानंतरची प्रोसेस आहे की एक दीड महिन्याची मुदत त्यावेळी अत्यंत महिन्यात पैसे जर नाही भरले तर ते घराचा लिलाव बँक करतील आधीच तो ई ऑप्शन री ऑप्शन काय असेल ते करून मोकळे झाले म्हणजे किती त्यांना बँकेला पडलेलं आहे बँकेला भेक लागली की काय एका माणसाला कुटुंबाला उद्वस्त करून त्याला घराबाहेर काढण्यामध्ये बँकेला इंटरेस्ट आहे अजिबात हे सहन केलं जाणार नाही आणि निर्भय महाराष्ट्र पार्टी शेवटपर्यंत आम्ही या प्रकरणामध्ये गांभीर्याने आम्ही प्रकरण घेतलेलं आम्ही साहेबांनी सुद्धा आश्वासन दिलेलं आहे काहीतरी मार्ग काढू आणि आम्हाला याचा अपेक्षित आहे आम्हाला काही बँकेत भांडायचं मार्ग काढून द्या त्यांचं घर वाचवा एक उद्ध्वस्त होणार कुटुंब वाचवा त्या माणसाचा जीव वाचवा उद्या जर त्या माणसाने जीव दिला तर युनियन बँक त्याचे कुटुंब आहे का सहा सात वर्षाचा तुम्ही व्याज घेता पैसे घेता आणि त्याला घराच्या बाहेर काढायला तुम्ही निघाले अजिबात चालणार नाही जे काय होईल ते कायद्यानेच होईल कायद्याचंच राज्य आहे आणि कायद्याचा सत्ताचा विषय होईल तो माणूस पैसे भरायला तयार आहे त्यामुळे त्याचं घर वाचवायचा अधिकार होता आता जायचं नाही साहेब साहेबांनी खरोखर खूप चांगला सपोर्ट केला वैयक्तिक काहीच विषय नाही सर आपलं नाव काय चेतन कुलके सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला सगळी माहिती दिली त्यांनी सगळ्यांनी नियुक्ती सांगितलं पण आणि ते त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी प्रयत्न करणं सुद्धा तयार आहे आम्हाला हीच अपेक्षा होती आता यांची पण चुकी यांनी एवढे वर्ष पैसे भरले नाही तर मार्ग काढायचा आहे सरांची पण पॉझिटिव्ह सर आहे का जे काय करत आहे ते आपण करू आणि मार्ग काढूनच घालू धन्यवाद सर धन्यवाद सर आपलं